महाराष्ट्रातील मोठ्या लोकसंख्येचा आणि क्षेत्रफळाचा जिल्हा असलेल्या नगर जिल्ह्यामध्ये शासकीय मेडिकल कॉलेज सुरू करून वैद्यकीय क्षेत्रात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची सुविधा तसेच त्या अनुषंगाने आरोग्य सेवा उपलब्ध होण्याच्या दृष्टिकोनातून नगर जिल्ह्यात शासकीय मेडिकल कॉलेजचा मान्यता देण्याकडे साकडे खासदार nilesh lanke यांनी केंद्रीय आरोग्यमंत्री जगतप्रकाश नड्डा यांना मंगळवारी घातले. दरम्यान मंत्री नड्डा यांनी खासदार लंके यांच्या मागणीस सकारात्मक प्रतिसाद देत नगर जिल्ह्यामध्ये हे महाविद्यालय लवकरात लवकर सुरू करण्याबाबत ग्वाही दिली आहे. नगरमधील प्रथम महापौर भगवान फुलसौंदर यांनी तशी मागणी खासदार लंके यांच्याकडे केली होती. 2 दिवसांपूर्वी झालेल्या आरोग्य शिबिरात खासदार लंके यांनी सांगितलं, तसेच फुलसौंदर यांनी त्यासाठी पाठपुरावा करावा असं म्हणाले होते. संसदेतील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या संसदरत्न खासदार सुप्रिया सुळे यांच्या समवेत खासदार लंके यांनी मंगळवारी मंत्री नड्डा यांची भेट घेऊन नगर जिल्ह्यामध्ये शासकीय कॉलेजची अशी आवश्यकता आहे हे पटवून दिलं. खासदार सुळे यांनीही खासदार लंके यांची मागणी रास्त असल्याचं सांगत लवकरात लवकर त्यांच्या मागणीस प्रतिसाद देण्याचा आग्रह धरला. त्यावर नड्डा यांनी लंके यांच्या मागणीचा लवकरात सकारात्मक विचार झालेला असेल असं खासदार सुळे यांनी आश्वस्त केलंय.
मी माझं एक 4 दिवसाचं उपोषण झाल्यानंतर मी शुक्रवारी दिल्लीला संसदेमध्ये होतो. त्यावेळेस मला भगवानराव आणि ते गारदे साहेब भेटले आणि त्यांनी मला सहज कल्पना दिली. सकाळी आम्ही महाराष्ट्र सदनला भेटल्यानंतर चहा घेतला. त्यांनी सांगितलं की आपल्याला नगर जिल्ह्यामध्ये मेडिकल कॉलेज नाही. तर माझ्या बऱ्याच दिवसापासून डोक्यात होतं, पण त्यांनी मला थोडी पुष्टी दिल्यानंतर आम्ही लगेच त्यावेळेस संसदेत गेलो. आरोग्यमंत्र्यांना भेटण्याचा प्रयत्न केला, पण ते संसदेमध्ये असल्यामुळं त्या दिवशी त्यांना प्रश्न मांडायचे होते, उत्तर त्यांना द्यायचे होते. पण तरी आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना भेटून आपल्या नगर जिल्ह्यासाठी एक मेडिकल कॉलेजची मागणी केलेली आहे.
दिवस अतिशय भाग्याचा आहे. उद्धव साहेबांच्या वाढदिवशी आज आपल्या दक्षिणेतले खासदार निलेशजी लंके यांनी एक मोठी घोषणा केली की या नगर शहरात मेडिकल कॉलेज व्हावं, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मेडिकल कॉलेज व्हावं आणि ते मेडिकल कॉलेज झाले तर सर्व रोगांचे सुपर स्पेशालिस्ट नगरमध्ये येतील, वैद्यकीय रुग्णांना सोयीसुविधा फुकट मिळतील आणि ही घोषणा अतिशय नगरकरांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची आहे. मी या घोषणेचं खूप स्वागत करतो आणि नगरकरांनी त्याचा पाठपुरावा करावा, लंके साहेबांनी पाठपुरावा करावा, लंके साहेबांचा पाठपुरावा करण्यासाठी नगरकरांनी त्यांच्या मागं उभं राहावं अशी विनंती करतो.